आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात याचिकाकर्ते मायणीचे येथील दीपक देशमुख यांच्या घरावर ईडीचा छापा. यामागे आमदार जयकुमार गोरे यांचाच हात असल्याचा चर्चेला उधाण. मायणी तालुका खटाव येथील व्यावसायिक दीपक देशमुख व त्यांचे बंधू हिम्मत देशमुख यांच्या घरावर आज सकाळी ईडीने छापा टाकला. परंतु दीपक देशमुख व हिम्मत देशमुख हे कामानिमित्त बाहेर असल्यामुळे त्यांची चौकशी होऊ शकली नाही. घरात फक्त महिला असल्याने व लहान मुले असतानाही जबरदस्तीने घरातील वस्तू विस्कटून कागदपत्रांच्या नावाखाली विनाकारण दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला असल्याचं बोललं जात आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की गेल्या महिन्याभरात खटाव मानचे आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात दीपक देशमुख यांनी उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती. या याचिकेमुळे न्यायालयाने येथील पोलीस यंत्रणेला चांगलंच झापलं असून कागदपत्रांची छाननी करून गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ करू नये असे निर्देश दिले होते. मायणी मेडिकल कॉलेज प्रकरणात या अगोदर देशमुख परिवारातील दोन सदस्य डॉक्टर महादेव देशमुख व त्यांचे बंधू अप्पासाहेब देशमुख हे गेल्या दोन वर्षापासून ईडी कस्टडीत आहेत. असे असताना गेली दोन वर्ष शांत असणारी ईडी आज अचानक मायणीत दाखल होते. यामागे आमदार जयकुमार गोरे यांचा हात असल्याच्या चर्चेंना उधाण आल्याने बातमी वाऱ्यासारखी पसरली. पश्चिम महाराष्ट्रात या बातमीचा बोलबाला झाला. मायणी येथील कोविड सेंटरमध्ये कोविड काळात अनेक शेकडो रुग्णांच्यावर बोगस उपचार करून तसेच मयत व्यक्तींच्यावर बोगस उपचार केलेले दाखवून कोट्यावधी रुपयांचा महसूल शासनाला व संस्थेला चुना लावल्याने संपूर्ण महाराष्ट्राला समजले. मायणी येथील मेडिकल कॉलेजमुळे अनेक गोरगरीब गरजू रुग्णांच्यावर मोफत उपचार सुरू होते, परंतु आमदार जयकुमार गोरे यांच्यामुळे हे कॉलेज व हॉस्पिटल बंद पडल्यामुळे अनेक तरुणांना कराड, सातारा, सांगली या ठिकाणी जावं लागत आहे. आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधातील कोविड घोटाळा प्रकरण त्यांना भोवणार असं दिसत असल्यामुळे आमदार गोरे सैरभैर झाल्याने देशमुख कुटुंबियांच्यावर दबाव टाकण्यासाठीच मायणीत ईडी आल्याची चर्चेनं सर्वत्र वेग आहे. Power Marathi news network, Mayani, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.
Mayani medical कॉलेजच्या संबंधीनं स्थानिक लोकांनी हायकोर्टामध्ये काही याचिका दाखल केलेल्या आहेत. विधान भवनामध्ये त्याच्यामध्ये चर्चा झाली. अतिशय गंभीर स्वरूपाचे आरोप मान आणि खटावचे लोकप्रतिनिधींच्या वरती झालेले आहेत आणि या गंभीर स्वरूपाच्या आरोप एखाद्या लोकप्रतिनिधीवर झाल्यानंतर त्यांनी त्याच्याबद्दलचा खुलासा करून त्याच्यात तथ्य आहे किंवा नाही याच्याप्रमाणे स्पष्टपणे सांगण्याची आवश्यकता होती. अनेक लोकांच्याकडून सातत्यानं त्याच्यावरती मागणी होते व दुर्दैवानं त्याच्यावरती कुठलाही खुलासा केला जात नाही. आज हे प्रकरण हायकोर्टात चालू असताना मला असं कळालं की मायणीच्या तिथं काही तिथल्या स्थानिक लोकांच्या विरुद्ध ज्यांनी याचिका कर याचिका करते आहेत त्यांच्या विरुद्ध काही ईडीच्या कारवाई झालेली आहे असं समजतंय. ही कारवाई होत असताना नॅचरल प्रिन्सिपल ऑफ जस्टिस प्रमाणे त्यांना सुद्धा योग्य ती संधी मिळाली पाहिजे. दोन्ही बाजूला योग्य ती संधी मिळून जे सत्य आहे ते जर समोर आलं तर निश्चितपणानं लोकांच्या मध्ये जे संभ्रम आहे तो संभ्रम जाईल आणि लोकांच्या मध्ये आज जे वाटतंय की नक्की काय झालंय, कशामुळे हे होतंय, असं जे काही संभ्रम अवस्था लोकांच्या मध्ये आहे, लोकांच्या मध्ये एक प्रशासनाबद्दलची चुकीची चुकीची भूमिका घेत आहेत असं लोकांना वाटतंय, ही संभ्रमावस्था घालवण्याची आवश्यकता आहे. तर माझी विनंती आहे की याच्यामध्ये सरकारनं स्पष्टीकरण द्यावं आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी त्याच्याबद्दलची वस्तुस्थिती समोर येऊन लोकांना सांगितली पाहिजे.